छत्रपती शिवरायांचे एकूण आठ विवाह झाले होते, ते तुम्हाला माहिती असेलच. शिवरायांच्या कुटुंबाची महत्त्वाची माहिती देणाऱ्या या भागात शिवरायांच्या आठ पत्नींची नावे, त्यांची घराणी, विवाहाच्या तारखा व त्यांना झालेली मुले ही मूलभूत माहिती एकत्रितपणे सांगत आहे. शिवरायांचा पहिला विवाह saibai यांच्याशी इसवी सन सोळाशे चाळीस साली झाला. त्या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील मुधोजी नाईक निंबाळकर यांच्या कन्या होत्या. शिवरायांना सईबाईपासून sakvarbai, ranubai, ambikabai या तीन कन्या तर एक पुत्र sambhajiraje अशी चार मुले झाली. संभाजीराजांच्या जन्मानंतर सव्वा दोन वर्षांनी पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी saibai निधन पावण्यात आल्या. शिवरायांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव होते soyarabai. मोहिते घराण्यातील संभाजी मोहिते यांच्या soyarabai या कन्या होत्या. शिवरायांशी त्यांचा विवाह सोळाशे बेचाळीस साली शहाजीराजांनी बेंगलोर येथे संपन्न केला होता. सोयराबाईंना दीपाबाई उर्फ बाळीबाई या कन्या आणि राजारामराजे हे पुत्र झाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत इसवी सन सोळाशे ऐंशी नंतर soyarabai निधन पावल्या. शिवरायांच्या यानंतरच्या तीन विवाहांच्या तारखा उपलब्ध नाहीत, त्यामुळे या विवाहाचा क्रम सांगता येत नाही. पण हे विवाह सोळाशे त्रेचाळीस ते सोळाशे छप्पन्न या तेरा वर्षाच्या काळामध्ये झालेले आहेत. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी putlabai या पालकर घराण्यातील होत्या. हे पालकर घराणे साताऱ्याजवळच्या खंडोबाच्या पाली या गावचे आहे आणि putlabai या स्वराज्याचे सरनोबत नेताजी पालकरांच्या पुतणी होत्या अशी पारंपरिक माहिती आहे. पुतळाबाईंना काही मूलबाळ झाले नाही. शिवरायांच्या निधनानंतर जवळपास अडीच महिन्यांनी सत्तावीस जून सोळाशे ऐंशी रोजी putlabai रायगडावर सती गेल्या. शिवरायांच्या चौथ्या पत्नी sagunabai या शिर्के घराण्यातील होत्या. कोकणातील शृंगारपूरचे कान्होजी शिर्के यांच्या sagunabai या कन्या होत्या. सगुणाबाईंना rajkunvarbai या नावाची एक कन्या हो झाल्या होत्या. सगुणाबाईंचे निधन केव्हा झाले याची माहिती मात्र उपलब्ध नाही. शिवरायांच्या पाचव्या पत्नी laxmibai या विचारे घराण्यातील होत्या. विचारे घराणे हे त्या काळातील शिवकालीन व्यक्तींच्या विषयीची माहिती अजून उपलब्ध झालेली नाही. लक्ष्मीबाईंना मूलबाळ झाले नव्हते, तसेच त्या केव्हा निधन पावल्या ही माहिती अजून अज्ञात आहे. शिवरायांच्या सहाव्या पत्नी होत्या sakvarbai. या sakvarbai गायकवाड घराण्यातील होत्या. शिवरायांशी त्यांचा विवाह दहा जानेवारी सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. शिवकाळात गायकवाड घराणे या ज पुणेजवळच्या मुंढवे गावचे पाटील होते. शिवरायांना सकवारबाईच्या पासून kamlajabai नावाच्या कन्या होत्या. सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज यांना औरंगजेबाने कैदेत टाकले तेव्हा sakvarbai देखील शाहू महाराजांच्या बरोबरच औरंगजेबाच्या कैदेत पडल्या. या सकवारबाईंच्या निधनाची तारीख अजून अज्ञात आहे. शिवरायांचा सातवा विवाह kashibai यांच्याशी आठ एप्रिल सोळाशे सत्तावन्न या रोजी झाला. काशीबाईंचे वडील होते संताजी जाधवराव. सिंदखेडच्या लखोजी जाधव रावांचे संताजीराव हे नातू होते आणि ते जिजाऊंचे सख्खे भाचे होते. kashibai साहेबांना काही मुलबाळ झाले नाही. त्या शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या पूर्वी अडीच महिने आधी दिनांक सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावरच निधन पावले. शिवरायांचा आठवा विवाह शेवटचा विवाह झाला gunvantabai यांच्याशी. हा विवाह पंधरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. या gunvantabai इंगळे घराण्यातील होत्या. हे इंगळे घराणे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड या गावचे आहे. गुणवंताबाईंचे वडील शिवाजी इंगळे होते अशी पारंपरिक माहिती चलित आहे. गुणवंताबाईंना मुलबाळ झाले नाही. त्यांच्या निधनाची तारीख अजून अज्ञात आहे. शिवरायांच्या कुटुंबातील आठ राण्या, दोन पुत्र व सहा कन्या यांची ही माहिती आपण पाहिली. शिवरायांचे हे सर्व आठ विवाह शिवरायांच्या वयाच्या सत्ताविसाव्या वर्षापर्यंत म्हणजे सोळाशे सत्तावन्न पर्यंत झालेले आहेत. यापुढील भागात शिवरायांच्या या आठ पत्नींच्या वडिलांचे म्हणजे शिवरायांच्या आठ सासरेबुवांची महत्त्वाची माहिती येईल, तेव्हा तो व्हिडिओ देखील तुम्ही जरूर पाहावा. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा म्हणजे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय शिवराय, जय महाराष्ट्र.